हॅलो, मी दीपाली. आज मी तुम्हाला घरच्या घरी काळा डाय कसा तयार करायचा हे सांगणार आहे. त्यासाठी मी एक लोखंडी कढई घेतलेली आहे, जी नेहमी मी मेहंदी वापरताना वापरते. त्या कढईमध्ये आपल्याला स्वच्छ कांद्याचा पाला घ्यायचा आहे. तो काळा कलर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. सतत हलवत राहायचे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि शक्यतो लोखंडी कढई घ्यायची आहे. त्यात आयर्न असतं, त्यामुळे ते केसांसाठी चांगलं आहे. पूर्ण कांद्याला कांद्याच्या पाल्याला काळा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पूर्ण पाला काळा झाल्यानंतर लगेच त्याचे पावडरही बनते. जास्त बारीक करायला आपल्याला त्रास होत. आता अर्धापर्यंत कांद्याचा पाला भाजलेला आहे. केसांसाठी ऑनियन हेल्दी आहे, यासाठी आपण कांद्याचाच पाला घेतलेला आहे. आता पूर्णपणे काळा झालेला आहे, पाला पूर्णपणे काळा झालेला आहे. आता आपल्याला पावडर करून घ्यायची आहे त्याची. पावडर करताना गरम आहे तोपर्यंतच त्याच्या एका खलबत्त्याच्या खलबत्त्यात किंवा असंच तुम्ही कढईमध्ये सुद्धा बारीक करू शकता.
असं हाताने चुरगळलं तरी त्याची पावडर तयार होते. आता मी पूर्ण त्याची पावडर बनवून घेणार आहे. एक ते दोन मिनिटात पावडर तयार होते त्याची पाल्याची. आता ती पावडर आपल्याला गाळणीतून गाळून घ्यायची आहे. आता चाळून घेतलेली पावडर हा आपला डाय पावडर झालेली आहे. पांढऱ्या केसांना कलर येण्यासाठी हा घरगुती डाय आहे. साधा, सोपा आणि नॅचरल उपाय आहे. याने साईड इफेक्ट काहीही होत नाही आणि आपण कधीही घरी बनवू शकतो. याला जास्त काही सामान वगैरे लागत नाही. आता याच्यामध्ये एक चमचा एलोवेरा जेल टाकून मी मिक्स करून घेणार आहे, किंवा तुम्ही याच्यामध्ये तूपही टाकू शकता. त्या पावडरमध्ये जेवढं पाहिजे, जेवढी गरज आहे त्या प्रमाणातच आपण ॲलोवेरा जेल मिक्स करून घेणार आहोत आणि एक ते दोन मिनटं भिजत ठेवायचे आहे आणि नंतर आपण केसांना लावू शकतो. डायरेक्ट हातानेही आपण लावू शकतो किंवा ब्रशच्या साहाय्यानेही लावू शकतो. लावल्यानंतर एक तास ठेवावे केसांना. केमिकल डाय वापरण्यापेक्षा हा घरगुती पॅक खूप छान आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा.